एकनाथ शिंदेंच्या बंडाला साथ देणारे शिवसेना आमदार महाविकास आघाडीत कोंडी होत असल्याचं बोलत होते. मुख्य रोष राष्ट्रवादी आणि अजित पवारांवर होता. निधी वाटपात दुजाभाव दिल्याची तक्रार होती. सरकार बदललं पण अर्थमंत्रीपद अजित पवारांकडेच आलं. भाजप आणि फडणवीसांनी कोंडी होऊ नये म्हणून अजित पवारांच्या खात्याच्या फाईल वाया फडणवीस मंजुरीला जाणार असा प्लॅन आखला. सारं काही सुरळीत होतं, पण ते फक्त वरवरचं, आतमध्ये खदखद सुरूच होती. केंद्र सरकारमध्ये शिवसेनेच्या वाट्याला अवघं एक राज्यमंत्रीपद आलं. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्याचे निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर शिवसेना आमदार आणि खासदारांची बैठक झाली. यावेळी शिवसेनेच्या आमदारांची पुन्हा तीच तक्रार समोर आली. निधी वाटपाच्या मुद्द्यावर आमदार नाराज आहेत. आता पुन्हा एकदा तीच परिस्थिती निर्माण झाली. यावेळी एकनाथ शिंदेंनी अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी बोलून अटी शिथिल करण्यासंदर्भात चर्चा करू असं आश्वासन दिलं आणि वेळ मारून नेली. असं असलं तरी काही प्रश्न तयार झाले. महाविकास आघाडीतील धोका ओळखून फडणवीसांचा अंकूश अजित पवारांवर ठेवला होता. मग गफलत कुठं झाली? देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मिळून एकनाथ शिंदेंची कोंडी तर करत नाहीत ना, की शिवसेना आमदार महायुतीतून बाहेर पडण्यासाठी कारण शोधत आहेत? एवढे दिवस गप्प असलेले आमदार अचानक बोलायला लागल्याने चर्चेला उधाण आलंय. तसंच महायुतीमध्ये ग्राउंड पातळीवर समन्वय नसल्याचंही अनेक नेत्यांनी सांगितलं. वर्षा बंगल्यावरील या बैठकीत निवडणुकीच्या बैठकींची समीक्षा करण्यात आली. आघाडी मिळाली नाही त्या आमदारांना मुख्यमंत्र्यांनी समज दिली. या बैठकीला शिवसेनेचे 3 आमदार गैरहजर होते. यापैकी सांगोलेचे आमदार शहाजीबापू पाटील सध्या रुग्णालयात आहेत, तर अन्य 2 आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कल्पना दिल्याचं बोललं जातं. केंद्रीय मंत्रिमंडळात अपेक्षित वाटा न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या शिंदे गटाला आता राज्यातील मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागले आहेत. मंत्रिमंडळ विस्तार लवकर करावा अशी मागणी शिवसेना आमदारांनी केली. यावेळी महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करून लवकरच विस्तार करू असं आश्वासन शिंदेंनी दिलं. सत्तेतला वाटा, निधी वाटपाची अडचण, बदललेलं वातावरण अशा तिहेरी संकटात शिवसेनेचे आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या मनात चलबिचल सुरू आहे. आगामी काळात विधानसभेच्या तोंडावर हे आमदार कुठला निर्णय घेतील याचा नेम नाही. हे सारे परिस्थिती शिंदे कशी हाताळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.